नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे साधी सोपी आणि चविष्ट अशी कटुरल्याची भाजी. पाव किलो कटुरले स्वच्छ धुवून घ्यायचे मस्त, त्यानंतर बारीक कापून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवायची, 3-4 पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक कापलेल्या त्या टाकून घेतल्या, 7-8 हिरव्या मिरच्या बारीक कापून त्या टाकून घेतल्या, मस्त सगळं परतून घेतलं. 10-12 कढीपत्त्याची पानं टाकली, थोडासा हिंग टाकायचा, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद टाकायची आणि परतून घ्यायचं मस्त. आणि आता बारीक कापलेले कटोरले टाकून घ्यायचे आहे. बघा मस्त बारीक कापून घेतले. कटोरले टाकून घेतले की मिक्स करायचं, नंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, छान 1-2 मिनटं परतून घ्यायचं. आता लो फ्लेमवर आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. झाकण ठेवून मस्त ही भाजी शिजून घ्यायची. एखाद वेळा मध्ये बघून घ्यायची, खाली लागायला नको. यामध्ये तुम्ही भिजवलेली चणा डाळ किंवा शेंगदाण्याचं कूट असं टाकून पण ही भाजी बनवू शकतात, पण साधी सोपी ही भाजी खूप छान लागते. तर नक्की रेसिपी करून बघा, कशी वाटली रेसिपी तसं लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल.